दोन चमचे मैदा वापरून पंधरा मिनिटांमध्ये घेवर तयार आहे. श्री स्वामी समर्थ. चला तर एकदम झटपट आणि दोन चमचे मैदा वापरून आपण घेवर बनवणार आहोत. तर बराच वेळेस असं वाटतं की घेवर जमेल की नाही, परंतु इथे सगळ्या टिप्स वापरून आपण घेवर बनवणार आहोत. त्याच्यासाठी पूर्ण तयारी करून घेऊयात. तर मेजरमेंटचे स्पून काढून ठेवले आणि तूप गरम करून घेतलं, मैदा घेतला. आता घेवरसाठी आपल्याला गरम तूप वापरायचं आहे. आपण चहा पितो तिथपर्यंत तूप गरम करायचं आणि बघा इथे चार चमचे मी तूप घेतलेलं आहे. हे गावरान तूप आहे किंवा साजूक तूप आपण म्हणतो त्याला ते. आता याच्यामध्ये दोन आईस क्यूब टाकले. आईस क्यूब टाकल्या टाकल्या बघा असं इथे थिक फॉर्ममध्ये तूप जमायला सुरुवात झालेली आहे. फक्त दहा सेकंद इथे आपल्याला हा बर्फ फिरवायचा आहे आणि दहा सेकंदामध्ये इथे गोळा तयार झाला म्हणजे तुपाचा गोळा तयार झाला की लगेच हा बर्फ काढून टाकायचा. बघा इथे तुम्ही एखाद्या वाटीमध्ये सुद्धा बर्फ सेट करून या तुपामध्ये फिरवून घेऊ शकता. खूप कडकडीत तूप नको आहे, नाहीतर आपल्या हाताला चटका लागेल. फक्त चहा पितो तिथपर्यंत तूप गरम करायचं आणि दहा सेकंद असं फेटून घ्यायचं. आता हा बर्फ काढून टाकायचा आणि पूर्ण दोन ते तीन मिनटं हाताने याला असं एकाच डायरेक्शनमध्ये मिक्स करायचं आहे. घेवरसाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे मेजरमेंट. तर इथे मला थोडंसंच घेवर बनवायचं आहे. आता काही सण नाही, परंतु व्हिडिओ बनवायचा म्हणून मी ते घेवर बनवत आहे. तर मला थोडंच बनवायचं आहे म्हणून फक्त चार चमचे मी इथे तूप घेतलेला आहे. तुम्ही जास्त घेऊ शकता. आता हा आहे वन फोर्थ कप म्हणजे पाव चमचा, हा आहे अर्धा आणि हा आहे थ्री फोर्थ कप म्हणजे पाव कप, अर्धा कप आणि पाऊण कप असं आपण इथे मेजरमेंट घेणार आहोत. जो पाव कप आहे म्हणजे वन फोर्थ त्याच्याने घ्यायचा आहे दूध, अर्धा कप आहे त्याच्याने घ्यायचा आहे मैदा आणि जो थ्री फोर्थ म्हणजे पाऊण कप आहे त्याच्याने घ्यायचा आहे पाणी. तर इथे बघा अर्धा कप मैदा घेतलेला आहे आणि वन फोर्थ कप म्हणजे पाव कप घेतलेला आहे दूध. दूध थंड घ्यायचं, फ्रीजमध्ये ठेवलेलं. आता थोडा थोडा मैदा, थोडं थोडं दूध टाकायचं आणि असं मिक्स करायचं. बघा मी थोडं थोडं दूध आणि थोडा थोडा मैदा टाकत आहे. इथे गुठळी पडू द्यायची नाही, कंटिन्यू मिक्स करायचं. थोडं थोडं जर मैदा आणि थोडं थोडं दूध टाकलं तर इथे गाठी पडणार नाहीत किंवा गिठोळ्या पडणार नाहीत. मी बघा इथे असं मेजरमेंट घेतलेलं आहे आणि आता इथे पाणी देखील घेतलेलं आहे. तर पाऊण कप म्हणजे थ्री फोर्थ कप पाणी आहे. बघा थोडा मैदा, थोडं दूध, थोडा मैदा, थोडं दूध असं टाकायचं आणि कंटिन्यू मिक्स करायचं. आता याची महत्त्वाची टीप म्हणजे दूध थंड हवं आणि जे पाणी वापरणार आहोत ते पाणी देखील थंड हवं. आता इथे दूध संपलेलं आहे, त्याच्यानंतर मी इथे पाणी टाकायला सुरुवात केलेली आहे. तर मला जेवढा मैदा म्हणजे अर्धा कप मैदा घेतलेला आहे तेवढंच पाणी लागलेलं आहे. सगळं पाणी टाकलं असतं तर खूप पातळ झालं असतं, म्हणून मी थोडं थोडं पाणी थोडं थोडं मैदा घातला आणि तुम्हाला दाखवते की मला किती पाणी लागलेलं आहे.
इथे कंटिन्यू मिक्स करायचं, गाठी पडू द्यायचं नाही आणि इतपत पातळ आपल्याला हवं आहे. बघा याच्यापेक्षा पातळ नको आहे, नाहीतर मग घेवर जमणार नाही. असं करून बघायचं. आणि एवढं पाणी उरलं म्हणजे आपल्याला जेवढा मैदा आहे तेवढं पाणी लागलं आणि मैद्याच्या अर्धा आपल्याला लागलेलं आहे दूध. पाणी आणि दूध थंड वापरायचं. आता हे गाळून घ्यायचं आणि या कढाईमध्ये पाणी वगैरे घालायचं नाही, हाताने खरडून काढायचं. या गुठळ्या मोडायच्या आणि हा बाऊल आता फ्रीजमध्ये ठेवायचा. फ्रीजरमध्ये नाही तर खाली फ्रीजमध्ये ठेवायचा, नॉर्मल जे फ्रीजचं टेम्परेचर टेम्परेचर आहे त्याच्यावरती. आता इथे बनवायची आहे रबडी. घेवरवरती घालण्यासाठी रबडी हवी. आता इन्स्टंट रबडी बनवायची आहे म्हणून एक चमचा घेतलेला आहे दूध पावडर आणि इथे अर्धा कप दूध घेतलेलं आहे. तर मी पाव पाव कप दूध दोन वेळा घेतलं आणि सुरुवातीला दूध पावडर मिक्स करून घेतली म्हणजे गुठळ्या पडणार नाहीत. नंतर त्याच्यात अर्धा कप दूध घातलं, थोडीशी वेलची पूड घातली आणि याला आता फक्त दोन मिनटं उकळून घ्यायचं. दोन मिनटामध्येच रबडी बनेल. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. दुसरीकडे आता इथे आपल्याला चासणी बनवायची आहे. अर्धा कप आपण मैदा वापरलेला आहे म्हणून अर्धा कपच साखर घेतलेली आहे आणि अर्धा कपाच्या अर्ध म्हणजे पाव कप किंवा वन फोर्थ कप पाणी टाकायचं, म्हणजे चासणी देखील लवकर तयार होईल. तर या पेढ्यामध्ये, या अखंड पेढ्यामध्ये अर्धा कप थंड दूध घालायचं, लगेच रबडी तयार, कारण त्याच्यामध्ये दूध पावडर असते आणि वेलची पूड असते आणि ड्रायफ्रूट्स पण असतात. तर तशी इन्स्टंट देखील रबडी बनवू शकतात. आता मी दोन्ही साईडला इथे मिक्स करत आहे. दोन मिनिटामध्ये इथे चासणी देखील तयार झाली आणि रबडी देखील तयार झाली होती. रबडी थोडीशी घट्ट झाली की त्याच्यामध्ये टाकणार आहे एक चमचा फक्त साखर, कारण दूध पावडर आहे आणि थोडंसंच आपलं मिश्रण आहे म्हणून एकच चमचा साखर टाकलं. आणि या स्टेजला आलं की गॅसची फ्लेम बंद केली, साखर चांगली मिक्स होऊ द्यायची. बघा याच्यापेक्षा जर घट्ट केली तर एकदमच कडक रबडी होईल. आता हिला बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि हिला देखील फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, फ्रीजरमध्ये नाही, फ्रीजमध्ये. बघा फ्रीजमध्ये घट्ट झाली तर नंतर त्याच्यामध्ये आपण अर्धा किंवा एक चमचा दूध घालू शकतो. आता इथे मी गॅस बंद केला होता कारण चासणी तयार झालेली आहे. पुन्हा चालू केला आणि दाखवते तुम्हाला चासणी कशी झाली आहे किंवा आपल्याला कशी चासणी हवी आहे. आता इथे घट्ट चासणी झाली की त्याची अशी हळूवार तार तुटायला लागली की गॅस बंद करायचा आणि चासणी साईडला ठेवायची. आता चासणी फ्रीजमध्ये ठेवायची नाही. आता आपण ठेवलेलं आहे तेल आणि थंड पाणी घ्यायचं एका बाउलमध्ये किंवा बर्फही घेऊ शकता. त्याच्यावरती इथे घेवरचं जे मिश्रण आहे ते ठेवायचं, कारण मिश्रण आपल्याला थंड हवं आहे आणि तेल हवं आहे गरम. तर तेल चेक करून घेऊयात. तेल कडकडीत हवं आहे, खूप धुवाधारी नको, फक्त गरम तेल हवं आहे. आता त्याच्यासाठी सगळी तयारी करून घेऊयात, कारण हे घेवर खूप पटकन सेट होतं. तर माझ्याकडे इथे बघा हंडी ठेवायची किंवा केकसाठी मी जी जे स्टँड वापरते ते आहे. आता तेल चेक करूयात. तेल असं आपल्याला हवं आहे तसं तयार आहे. लाटणे देखील मी काढून ठेवलेले आहेत. आणि इथे घेवरची बघा अशी धार लावायची.
इथे या पळीमध्ये फक्त एक किंवा अर्धा चमचा इथे तुम्हाला मिश्रण घ्यायचं आणि थेंब थेंब असं घेवर टाकायचं आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची, स्लो ठेवायची नाही. कडकडीतच तेल हवं आहे. जर इथे तेल गरम नसेल तर घेवर सेट होणार नाही, एकदम नरम पडेल आणि खूपच ते तेलकट घेवर बनेल. म्हणून गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि सात ते आठ चमचे मी इथे टाकलेले आहेत. आणि नंतर साईडने असं तेल टाकलं, हातामध्ये लाटणं ठेवलेलं आहे मध्ये होल करण्यासाठी, पण त्याला ऑलरेडी ॲटोमॅटिक होल तयार झालं, मला काहीही करण्याची गरज पडली नाही. इथे तीन ते चार मिनिटांमध्ये हा घेवर सेट झाला आणि थोडा नरम होता, तर त्याला मी इथे एक मिनटं गॅसची फ्लेम स्लो करून फ्राय करायला गेले तर तो इथे डार्क कलरमध्ये तयार झाला. आता हा झालेला आहे पहिला घेवर. पहिला घेवर कसाही होऊ द्या, परंतु तो व्यवस्थित झाला पाहिजे. ज्याच्यामध्ये आपण घेवर टाकलेला आहे ते स्टँड फक्त काढायचं आणि एका डिशमध्ये त्याला हळूवारपणे झटकायचं, घेवर लगेच त्याच्यामधून खाली निघतो. सुरीने वगैरे काढण्याचा प्रयत्न करायचा नाही, तो ॲटोमॅटिक निघतो. आता दुसरा बनवूयात. तर इथे गॅसची फ्लेम हायच ठेवलेली आहे. सुरुवातीचा माझा एक घेवर जरा जास्त लाल झाला म्हणून आता इथे मी थोडंसं लक्ष देऊन करणार आहे. बघा, अशी हळूवारपणे धार लावायची आणि सात ते आठ वेळा म्हणजे सात ते आठ चमचे मी इथे हे मिश्रण टाकलेलं आहे. आणि साईडने बघा घेवर सुटायला सुरुवात झालेली आहे. तीन मिनिटांमध्ये या स्टेजला हा घेवर आलेला आहे आणि मी असं याला पकडणे काढलं आणि या डिशमध्ये फक्त असं थोडंसं आपटलं की घेवर निघालेला आहे. पहिला खूपच डार्क झाला. हा आहे दुसरा घेवर. आपला हात काही बसलेला नसतो कारण आपण काही हलवाई नाही. तर हा घेवर मी कुठे बघितलेला आहे, लग्नाच्या आधी मी जेव्हा जॉब करायचे पुण्याला, म्हणजे चाकणला मी जॉब करायचे ना, तिथे गुजराती एक अंकल होते, त्यांनी मला हा घेवर एकदा दिलेला, ते त्यांच्या डब्यामध्ये घेऊन आलेले. बघा किती सुंदर हा आपला तिसरा घेवर तयार आहे आणि हा आहे चौथा. तर इथे पीठ संपत आलेला आहे आणि हा आहे चौथा घेवर. फक्त या गरम तेलामध्ये अशी धार लावायची आणि अर्धा अर्धा एक एक चमचा फक्त त्याच्यामध्ये मिश्रण टाकायचं आणि हे आपले चार घेवर तयार झालेले आहेत. चौथा पातळ झालेला आहे. आणि बघा, जर अशी रिंग नसेल तर तुम्ही पातेल्यामध्ये तेल ठेवा, त्याच्यामध्ये तुम्हाला कुठलेही रिंग वगैरे टाकण्याची गरज नाही, स्टँड टाकण्याची गरज नाही, पातेल्यामध्ये घेवर नक्की तयार होईल. आणि आता बघा ही चासणी आपली घट्ट झालेली आहे आणि अशीच चासणी आपल्याला हवी आहे. याच्यापेक्षा जर पातळ चासणी कराल तर मग ती घेवरमधून खाली गळेल आणि पूर्ण घेवर नरम पडेल, मग त्याचा रगडा बनवून खावा लागेल. तर बघा, प्रसाद म्हणून जर देणार असाल तर अशीच चासणी हवी, म्हणजे आपण त्याचे तुकडे तोडून दुसऱ्यांच्या हातामध्ये देऊ शकतो, बाउलमध्ये देऊ शकतो. आता घेवरवरती चासणी टाकून झाली की आपली रबडी बघा, रबडी थंड झालेली आहे, ती याच्यावरती टाकायची. आपण रेडीमेड जशी रबडी आणतो तशीच रबडी बनलेली आहे, फक्त एक चमचा दूध पावडर वापरून, दूध पावडर नसेल तर दूध आटून घेऊ शकता.
बऱ्याच किराणा दुकानामध्ये दहा रुपयाला अमूलची दूध पावडर येते बघा, त्याच्यामध्ये पाच चमचे दूध पावडर असते, ती वापरू शकता. म्हणजे बघा आपला किती स्वस्तामध्ये घेवर तयार झालेला आहे. तेवढी दूध पावडर जर वापरली तर किती मोठी रबडी बनेल. तर चला घेवर आपला इथे डेकोरेट झालेला आहे. माझ्याजवळ पिस्ता नव्हता म्हणून मी काजू बदामाचे तुकडे लावले, थोडेसे केसरचे तुकडे लावले आणि नंतर मला आठवलं की माझ्याजवळ सिल्वर वर्क आहे जो मी केकसाठी वापरते, तो थोडा थोडा लावला आणि याप्रमाणे मी घेवर डेकोरेट केलेला आहे. तर घेवरला पूर्ण जाळी पडलेली आहे, तुम्हाला दिसत असेल मी सगळ्या अँगलने ते घेवर दाखवते की असा आपला घेवर तयार झालेला आहे आणि खरंच खूप टेस्टी झालेला होता. तर बघा तुम्हाला कुठले ड्रायफ्रूट्स आवडत असतील ते लावून घेऊ शकता आणि मी ते सगळ्या टिप्स सांग सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. फक्त घेवरचं मिश्रण थंड हवं, पातळ हवं आणि टाकताना अर्धा अर्धा चमचाच घेवर त्या रिंगमध्ये टाकायचा आहे. आणखीन याच्यामध्ये काहीही अवघड नाही. या सगळ्या टिप्स फॉलो करून तुम्ही घेवर बनवू शकता. फक्त घेवरच्या पिठामध्ये गुठळ्या पडू देऊ नका आणि एकदम जाळीदार घेवर तयार आहे. जसं आपण म्हैसूर पाक करतो त्याच्यामध्ये तर तूप टाकलेलं असतं, हा तर बिना तुपाचा केलेला आहे आणि बघा किती झटपट झालेला आहे. मला हा घेवर करण्यासाठी फक्त पंधरा मिनटं लागलेले आहेत आणि पंधरा ते वीस मिनिटाच्या आत हा घेवर तयार आहे. फक्त तेल कडकडीत गरम करायचं आणि घेवरला कलर यायला लागला की शेवटी एक मिनटं स्लो फ्लेमवरती घेवरला चांगलं तळून घ्यायचं. मी सगळ्या अँगलने ते घेवर दाखवलेलं आहे. मी चारच बनवले कारण आज काही फेस्टिवल नाही. घेवरसाठी अर्धा कप आपण मैदा वापरला. अर्धा कप मैदा म्हणजे दोनच चमचे मैदा झाला, बरोबर ना?
बघा फक्त पंधरा ते वीस मिनिटामध्ये घेवर तयार आहे. नक्की ट्राय करून बघा. गणपतीचा प्रसाद म्हणून सगळेजण विचारतील की कसं बनवलंय आणि लागतो देखील खूप छान. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक द्यायला विसरू नका आणि सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.